गंगाधरी शक्तिमान आहे तसं आता व्हॉट्सअपच इंस्टाग्राम आहे असं म्हणायची वेळ आपल्यावर कधी येऊ शकते, कारण आता आपलं व्हॉट्सॲप हळूहळू इंस्टाग्राम होते. कसं अहो, व्हॉट्सॲपमध्ये पुन्हा काही नवीन फीचर आलेत, ते पाहिले की तुम्ही देखील म्हणताल हे पाहिजेच होते. कोणते फीचर आहेत माहित नाही, लगेच सांगतो. पहिलं फीचर आहे लेआउट फीचर. इंस्टाग्रामवर तुम्ही वेगवेगळे फोटो वेगवेगळ्या लेआउट्समध्ये टाकून स्टोरीवर पोस्ट केले असतील, पण सेम आता तुम्ही व्हॉट्सअपवर करू शकता. त्यासाठी व्हॉट्सअप ओपन केले की ते ॲड स्टेटसवर क्लिक करायचं. तिथे वरती तुम्हाला लेआउट नावाचं ऑप्शन दिसेल, त्यावर क्लिक केलं की तुम्ही तुमच्या आवडीचे कमीत कमी 2 आणि जास्तीत जास्त 6 फोटो सिलेक्ट करू शकता. मग काय झालं, तुमचं लेआउट तयार. आणि खाली तुम्हाला वेगवेगळे लेआउटचे ऑप्शन सुद्धा दिसतील, त्यापैकी तुम्हाला जी आवडेल ती स्टाईल सिलेक्ट करा आणि स्टेटस पोस्ट करून टाका. आणि दुसरं आहे ॲड your template feature. म्हणजे आपण इंस्टाग्रामवर वेगवेगळे स्टोरीचे टेम्पलेट बनवतो आणि ते व्हायरल सुद्धा जातात. पण आता दरवेळी टेम्पलेट बनवायला इंस्टाग्रामवर जाण्याची गरज नाही, कारण ते तुम्ही व्हॉट्सअपवर सुद्धा बनवू शकता. त्यासाठी तुम्हाला जो फोटो टेम्पलेटला लावायचा आहे तो स्टेटस सेक्शनला घ्यायचा. त्यानंतर वरती स्टिकरचा ऑप्शन दिसेल, त्यावर टच केल्यानंतर तुम्हाला ॲड युअर्स नावाचा ऑप्शन दिसेल. आता त्यावर क्लिक केलं की तुमचा टॉपिक टाईप करून शेअर करा आणि ज्याला तुमचा टॉपिक आवडेल तो त्याचाही फोटो सिलेक्ट करून शेअर करू शकतो. म्हणजे आता सारखं सारखं इंस्टाग्राम ओपन करण्याची गरज नाही. मला तर असं वाटतंय पुढच्या अपडेटमध्ये व्हॉट्सअप रील शेअर करण्याचा फीचर देतं की काय. म्हणूनच आत्ताच ही रील तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि अशाच टेकी माहितीसाठी I love नगरला फॉलो करा.